सदर हा उद्योजक मेळावा आयोजित केला होता, याबद्दल काय सांगाल?
Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये नानासाहेब वाघमारे यांच्या माध्यमातून उद्योजकता विकास हाच आमचा ध्यास एक स्लोगन घेऊन एक उद्योजक मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. कमीत कमी 3 ते 4 हजार एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी पब्लिक मतलब जनता जमलेली होती. या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी सन्माननीय नेते रामदास आठवले साहेब होते आणि त्याचबरोबर बाकीचे जे वेगवेगळ्या पक्षाचे अनेक पदाधिकारी, जिल्ह्याचे आणि राज्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. हा एक उत्साहाच्या स्वरूपामध्ये हा मेळावा पार पडला आणि उद्योगाच्या माध्यमातून आपली स्वतःची उन्नती करता आली पाहिजे आणि त्याला जोड म्हणून केंद्र शासनाच्या योजना असू देत किंवा राज्य शासनाच्या योजना असू देत, त्या योजनांच्या माध्यमातून आपली स्वतःची स्वयंरोजगार निर्मिती करून आपली स्वतःची उन्नती करता यायला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून हा मेळावा आयोजित केला होता. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला आणि अनेक उद्योजक गेल्या 2 ते 3 वर्षाच्या कालखंडामध्ये सन्मान नेते रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी स्वतः, विनोद निकाळजे, नानासाहेब वाघमारे असतील, आमचा रवी वाघमारे असेल किंवा अन्य अनेक असे कार्यकर्ते, अर्णव मोरे असेल, आम्हाला पिंटू माने असतील, त्या लालासाहेब वाघमारे असेल, अशा अनेक युवकांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ 750 ते 800 युवकांना रोजगार निर्मिती करून दिली आणि ते रोजगार पुढे चालू आहे. असेच रोजगार अनेक युवकांना करून देण्याचा मानस आमचा आहे. पुढच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उद्योजकता विकास करण्यासाठी एक आर्थिक चळवळीची नांदी म्हणून एक आर्थिक चळवळ सुरुवात आम्ही केलेली आहे आणि त्याचा प्रत्येक थोड्याच वेळात दिवसामध्ये आपल्याला समोर बघायला मिळेल.